दिनांक पंधराला छत्रपती संभाजीनगर मध्ये संतोष खड्डा यांच्या बंगल्यावरती रात्रीच्या सुमारास दोन ते चारच्या दरम्यान सहा आरोपींनी येऊन त्यांच्या वॉचपनला बांधून धाक दाखवून त्यांच्या घरातून कारण की जेव्हा ते परदेशी बाहेर गेलेले होते त्याच्या त्यांच्या घरातून जवळपास साडेपाच किलो सोनं त्याचबरोबर बत्तीस किलो चांदी आणि सत्तर हजार रुपयाचा ऐवज हा दरोडा घालून पळून नेलेले होते या अनुषंगाने क्राईम ब्रँचकडून त्याचबरोबर स्थानिक पोलीस स्टेशन आयुक्तालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या विविध दहा टीम तयार करण्यात आलेल्या होत्या आणि जे काही इन्फॉर्मेशन होत्या गुन्हेगारांच्या बाबतीमध्ये तसेच काही टेक्निकल अनालिसिस आहे त्याचबरोबर आज जे फुटे सीसीटीव्ही फुटेज आहे जवळपास साडेतीनशेच्या वर सी सी टी व्ही फुटेज छत्रपती संभाजीनगर त्याचबरोबर मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये आम्ही तपासलेलं होतं आणि अनुषंगाने सहा आरोपी जे आहेत त्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले होते त्याच्यापैकी पाच आरोपी हे काल क्राईम ब्रांचने आणि त्यांच्या टीमने हे पकडलेले होते सहावा जो आरोपी आहे जो काल छत्रपती संभाजीनगर मध्ये अमोल खोतकर हा साई गार्डन साजापूर सी या ठिकाणी येणार असल्याची माहिती क्राइम टीमला मिळालेली होती आमची काही टीम काही जालाला होत्यात इतर ठिकाणी पण होतात त्याचबरोबर ही एक टीम जी होती त्याला माहिती मिळाल्यानंतर आमचे रवी दत्तात्रय गच्चे एपीआय त्याचबरोबर त्यांचे कर्मचारी त्या ठिकाणी गेलेले होते आरोपींनी त्या ठिकाणी आल्यानंतर गाडीला आमच्या अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी गेल्यानंतर ते कुठल्याही प्रकारे सेंटर झाले नाही परंतु आमच्या अंमलदारांच्या अंगावर त्यांनी गाडी गाठलेली होती त्या अनुषंगाने तिने फायर पण केलेला होता आमच्या अधिकाऱ्यांनी दाखल दिलेल्या फायरिंग मध्ये जो आरोपी आहे ज्याचं पूर्वीच गुन्हेगार रेकॉर्ड आहे अमोल खोतकर हा जखमी झाला त्याच्या उजव्या दंडावरती मागच्या बाजूला ती गोळी लागलेली होती गाडीत असताना त्याच्याबरोबर त्याची गर्लफ्रेंड पण होती आफीचा उर्फ खुशी नावाची ती पण गाडीत मागच्या बाजूला बसलेली होती आणि त्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी त्याला हॉस्पिटल घाटीला ऍडमिट केलेलं होतं आणि नंतर त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केलेलं आहे त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे या गुन्ह्याच्या अनुषंगाने हा पोलीस आज आरोपीनं कोर्टाकडे पी आर घेऊन गुन्ह्यात गेलेला माल जो आहे तो रिकव्हर करणार आहे गुन्ह्यातला काय मयत मयत हे सर्व आरोपी जे आहेत त्यांच्या अनुषंगाने कारण की ज्या काही त्यांनी रेकी त्या गुन्ह्याच्या ठिकाणी करण्यात आलेल्या होत्या तपासात बऱ्याचशा बाबी समोर आलेल्या आहेत सध्या त्या बाबतीत बोलणं योग्य नाही परंतु हे सर्व आरोपी सीसीटीव्ही फुटेज रेखी करण्याकरता वा किंवा वापरलेली वाहनं आणि त्याचबरोबर त्यांचं जे काही टेक्निकल अनालिसिस आहेत त्या अनुषंगाने हे सर्व आरोपी हे निष्पन्न झालेले आहेत त्याचबरोबर त्यांच्याकडून काही मुद्देमाल देखील रिकवर कर करण्यात आलेला आहे जो फिर यांनी आयडेंटिफाय केलेला आहे कुठला हा त्या गाडीमध्ये आहे सध्या गाडी सध्या सील केलेली आहे कारण की आरोपींची माहिती वेगवेगळी आहे तपासाच्या दरम्यान आता ज्या काही आज आता कस्टडी मिळाल्यानंतर जे काही माहिती येईल त्याच्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासामध्ये मुद्दे मला रिकव्हर पूर्वीचे अमोल आपला अमोल खोतकर पूर्वीचे दहा गुन्हे आहेत त्याच्यामध्ये दरोड्याचे गुन्हे आहेत त्याचबरोबर तीनशे सातशे देखील आहेत गंगणे देखील जवळपास अकरा गुन्हे आहेत कारण की हा आंबे आहे सगळे आंबे जोगायचे आहेत त्याच्यावरती मकोकाचे पण गुन्हे आहेत आणि दौडाचे देखील गुन्हे आहेत तसेच योगेश हजबे ह्याच्यावरती देखील सात गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत एनकाउंटर करावा अशी परिस्थिती उद्भवली होती का त्यांनी काय गोळीबार केला पुढचा भाग आहे त्याच्याबद्दल जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती उपचार चालू आहेत तपास बघा आरोपी आज आम्ही कोर्टापुढे करणार आहोत कोर्टापुढे केल्यानंतर त्यांचा रिमांड घेणार आहे आणि तपास ते सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये पुढे निष्पन्न होतील जखमी झाले सांगण्यात येईल तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये पालकमंत्र्यांनी दोन दिवसापूर्वी आरोप केले होते की रागत्या चोऱ्यांमध्ये पोलिसांचा सहभाग असतो आणि मला मला त्यांच्या त्यांच्या दुसऱ्या दिवशीच एन्काउंटर होत नाही मला त्यांच्या काही कल्पना सर हिंदी होतात हिंदी घडले तेवढं